सहाय्यक अभियंता अँटी करपशनच्या जाळ्यात. वर्धा विद्युत महामंडळात होते कार्यरत. साहेबांना 3500 रुपये पडले नुकते.
देशात सर्वत्र प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत सोलर पॅनल लावण्यात येत आहे, ज्यातून जनतेला वीज बिल भरण्यात दीर्घ श्वास घेता येईल असे वाटत होते. मात्र पगार सुतवून वर कमाई करण्याच्या नादात महाराष्ट्र राज्य वीज वितरणाचे सहाय्यक अभियंता मधुसूदन पेठे यांनी ग्राहकांचे ऑनलाईन नेट मीटरिंग तसेच विद्युत पुरवठा सुरळीत करून देण्यासाठी 3500 रुपयाची मागणी केली असता तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला तक्रार नोंदविली, ज्याचे परिणामी एसीबी विभागाने तत्परता दाखवत मधुसूदन पेठे यांना त्यांच्या कार्यालयातच पंचासमक्ष 2000 रुपयाची रक्कम स्वीकारली. आलोसे यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करत पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे कलम 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सोबतच पेठे यांची घरझडती व मोबाईल पडताळणीचे आदेश देण्यात आले. सदर कार्यवाही डॉक्टर दिगंबर, प्रधान पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नागपूर यांच्या मार्गदर्शनात वैशाली वैरागडे, उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग तसेच त्यांच्या चमूने केले. जनसंग्राम न्यूज, वर्धा.